अपहरणाचा प्रयत्न उधळला. निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे अज्ञात रिक्षाचालकाने शाळेतून परत येणाऱ्या मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला. ही घटना दिनांक तीन जुलै रोजी सायंकाळी पाच वाजल्याच्या सुमारास घडली. रिक्षाचालकाने मुलीला जबरदस्तीने रिक्षात बसवण्याचा प्रयत्न केला, मात्र मुली प्रसंगावधान राखून निसटल्यास तर जागरूक नागरिकांनी तात्काळ हस्तक्षेपामुळे घटना टळली. घटनेनंतर नागरिकांनी रिक्षाचालकाला पकडून विचारपूस केली. त्याचे उडीउडीचे उत्तरं आणि वागणूक संशयास्पद वाटल्याने ओझर पोलीस स्टेशनला कळवण्यात आले. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपी रिक्षाचालकाला ताब्यात घेत पुढील चौकशी सुरू केली आहे. पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू असून नागरिकांनी ही एखाद्या टोळीची कारस्थान असू शकते असा संशय व्यक्त केला आहे. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.